सोबत आमदार विद्या ठाकूर मॅडम आहेत. आज मराठी प्रतिष्ठानने हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने ब्लड डोनेशन कॅम्प रखा था. मैडम, क्या कहना चाहिए आज आपको?
आज मराठी प्रतिष्ठान ने गणतंत्र दिवस और माननीय बाला साहेब ठाकरे के जयंती के निमित्त यहाँ पर जो ब्लड डोनेशन का कार्यक्रम रखा है, जहाँ तक मुझे जानकारी है कि मराठी प्रतिष्ठान अनेक वर्षों से यहाँ पे ब्लड डोनेशन का कार्य ले रही है, विधवा महिलाओं के लिए कार्य कर रही है, महिलाओं के लिए, बच्चों के लिए। एक बहुत बड़ी ये संस्था है। ये एक पूरा टीम वर्क है, इसमें कोई भेदभाव नहीं है और बहुत ही अच्छी टीम के साथ ये लोग काम कर रहे हैं. अभी जब मैं यहाँ आई, देखी तो यहाँ पे करीब 60 से अधिक लोगों ने ब्लड डोनेट किया है. और आप लोग तो समाज के अंदर आप लोग भी जाते हैं, मिलते हैं, आपको पता है कि जो ब्लड है ये शरीर से ही शरीर के इंसान में जा सकता है. इसको आप कहीं से इसको निर्माण नहीं कर सकते हैं. तो बोलते हैं कि सबसे बड़ा जो दान है वो ब्लड का होता है. और आपको पता है कि जब एक अमिताभ बच्चन को जिस वक्त कुली पिक्चर के दरमियान जब उनको यहाँ जब उनका एक एक्सीडेंट हुआ था और ब्लड की ज़रूरत जब हुई थी, तो देश से लाखों लोग ब्लड देने के लिए आ रहे थे और तब उस समय उस चीज़ की लोगों को और अवेयर हो गया कि नहीं, ब्लड जो एक ऐसा है कि इसको आप कहीं से ऐसे नहीं खरीद सकते हो. आपको वो एक इंसानियत के नाते, एक मानवता के दृष्टिकोण से हम ब्लड देते हैं और लोगों में अवेयर होना चाहिए और उनको बताना चाहिए कि जो ब्लड होता है ना, आपने दे दिया, इसका मतलब शरीर में से कम नहीं होता है, नया ब्लड जनरेट होता है, ब्लड बढ़ता है. और आपके माध्यम से मैं लोगों को बताना चाहती हूँ कि सभी को ब्लड डोनेशन करना चाहिए बहुत और मराठी प्रतिष्ठान को बहुत बहुत धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Goregaonातील प्रज्ञाबोधिनी शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. मराठी प्रतिष्ठानच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला स्थानिक विभाग प्रमुख स्वप्नीलदादा टेंबुलकर आहेत आपल्यासोबत. स्वप्नीलदादा, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय म्हणतो?
असा लोक उपयोगी असा कार्यक्रम म्हणजे रक्तदान शिबिर हे आपले मराठी प्रतिष्ठानने आज आयोजित केलेलं आहे आणि विशेष करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्याचं औचित्य साधून त्यांनी हे प्रज्ञाबोधिनीच्या हॉलमध्ये हे रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्याबद्दल मराठी प्रतिष्ठानचे मी मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. आणि मराठी प्रतिष्ठानबद्दल मी म्हणजे मी जवळून बघितलं, याचे सर्व कार्यकर्ते खूप मेहनती कार्यकर्ते आहेत आणि म्हणजे लोकांना जे उपयोगी असे उपक्रम ते नेहमीच राबवत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी ब्लँकेट वाटप केलेलं, त्याच्यानंतर त्यांनी साडी वाटप केलेलं, असे चांगले उपक्रम ते नेहमीच राबवत असतात आणि त्यांच्या मागे त्यांचा आमचा माझा मित्र जनार्दन धाडवे हा नेहमीच उभा असतो. त्याबद्दल त्या मराठी प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे, आयोजकांचे मी मनपूर्वक म्हणून अभिनंदन करतो.
धन्यवाद. सोबतच मान्यवर चालेल साहेब, कशा प्रकारे आज आयोजन केलं, काय माहिती?
सर्वप्रथम मराठी प्रतिष्ठानचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी आज 26 जानेवारीचा प्रोग्राम असून दिवस असून सुद्धा एवढ्या व्यस्त कार्यक्रमात त्यांनी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि लोकांना खरोखरच आज रक्ताची जरूरत आहे आणि एवढं मोलाचं कार्य आजच्या मंगलमय दिवशी त्यांच्यातर्फे घडते आहे आणि त्याचा सहभाग म्हणून आम्हाला सुद्धा समाविष्ट करण्यात आलेला आहे. खरोखर धन्यवाद. रक्तदान शिबिर सर्वश्रेष्ठ दान असतं आणि मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
संदीप दादा जाधव आहेत आपल्यासोबत. संदीप दादा, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय माहिती द्याल?
सर्वप्रथम सर्व गोरेगावकरांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी प्रतिष्ठान ही एक नावाजलेली संस्था आहे जी हे आमचे गोरेगावकर मंडळी चालवतात आणि त्याच्यामध्ये विशाल महाडिक, मयूर शिंदे, साळवी, परत जनार्दन धाडवे, आनंद धाडवे ह्यासारखी जे व्यक्तिमत्व आहेत, हे लोक खरंच खूप उत्कृष्ट काम करतात. यांना म्हणजे समाजाला एक संदेश देण्याचं काम या मराठी प्रतिष्ठानने कायम केलेलं आहे. म्हणजे उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी संस्कृती जपण्याचा कार्यक्रम आणि आज तर त्यांनी म्हणजे दरवर्षी यांचा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असतो, तर रक्तदान मला वाटतं जाती धर्माच्या पलीकडचं सगळ्यात मोठं दान आहे आणि हा कार्यक्रम घेऊन त्यांनी खरंच म्हणजे स्वतःच्या एका कार्यक्रमात एक बोलतात ना, एक मुकुट लावून घेतलेला आहे आणि खूप स्वतःची उंची पण उंचावलेली आहे. खरंच मन भरून येतो आणि असा रक्तदानाचे असे कार्यक्रम भरवून ज्या रक्तदानाची ज्याला रक्ताची गरज असेल त्यालाच माहीत आहे की हा मी रक्तदानाचा काय हे महत्त्व आहे म्हणून. तर मी यांना खरंच त्यांचे खूप कौतुक करतो आणि त्यांचं खरंच मनपूर्वक आभार मानतो की असे कार्यक्रम तुम्ही साजरे करता.